नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजेच तूळ या शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या डिसेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या राशीची मासिक राशी भविष्याची. आणि हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपण आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार कुंडलीनुसार ग्रहस्थिती, दशा महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्र सत्य मात्र अवश्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला कमी अधिक फरकाने जाणवायला लागतात, अनुभवायला मिळतात. आणि म्हणूनच आपण ठेवू शकता या महिन्यावर काटेकोरपणे लक्ष व करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अर्थातच आपल्या दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे आपल्या चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय, ही सगळी माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक ही आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, जी अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ असतात, आपल्यालाही त्याचा अवश्य लाभ घ्यायला मदत मिळेल. उदाहरणार्थ विवाह, वैवाहिक जीवन, कार्यक्षेत्र व ज्योतिषशास्त्र अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया डिसेंबर महिन्यात तूळ राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग. आपल्या राशीचा स्वामीग्रह आहे शुक्र. या महिन्यात वीस डिसेंबरपर्यंत कुंडलीच्या दुसऱ्या घरातून म्हणजे धनस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. आता हे धनस्थान म्हणजेच कुटुंब, धन, वाचास्थान म्हणून ओळखलं जाणारं दुसरं द्वितीय हाऊस, सेकंड हाऊस. त्यामुळे स्वतःच्या व कुटुंबाच्या आर्थिक स्थितीसाठी घेतलेले निर्णय या काळात फायद्याचे राहतील व आपल्या कार्याच्या अनुषंगाने नवीन आर्थिक स्रोत विविध माध्यमातून या काळात वाढतानाही दिसते. थोडक्यात काय तर आर्थिक सुबत्ता, स्थिरता व अनुकूलता यासाठी हा महिना विशेष शुभ राहणार आहे. तसेच आपल्या वाकचातुर्याने बरीचशी कामं सहज जमून यायला सुद्धा मदत होईल. त्यामुळे ज्यांच्या कामाचा संबंध बोलण्याशी आहे त्यांच्यासाठी हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा राहणार आहे आपल्या कार्याच्या अनुषंगाने. शिवाय या महिन्यात पाच डिसेंबरपासून पुढे एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत जवळजवळ सहा महिन्यासाठी गुरुग्रह आपल्या भाग्यस्थानामध्ये येत आहे, याचा लाभ ज्यांना व्यापार, शिक्षण, नोकरी यासाठी परदेशात संधी घ्यायची आहे, या बाबतीत यश मिळवण्यासाठी हे गुरुबळ उत्तम साथ देणारं राहील. तसेच ॲक्टिव्ह इन्कम याबरोबरच पॅसिव्ह इन्कम यावर सुद्धा काम सुरू करायचं आहे. नोकरीसोबत व्यवसाय सुरू करायचा आहे. पॅरलल इन्कम म्हणून एक्स्ट्रा इन्कमवर काम सुरू करायचं आहे.
यासाठी हा महिना आपल्या राशीसाठी निर्णय घेणं व प्रत्यक्ष काम सुरू करण्यासाठी अनुकूल अशी साथ देणारा राहील. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास या काळात घडतील व ते फायद्याचे सुद्धा राहतील. जी मंडळी लक्झरी गुड्स, महागड्या वस्तू, सोनं, चांदी, कला, नाटक, सिनेमा, गूढशास्त्र, फोटोग्राफी, तंत्रज्ञान, शैक्षणिक क्लासेस, हॉटेल मॅनेजमेंट, हॉटेल व्यवसाय, त्याचप्रमाणे finance, marketing, advertisements, social media, event management, medical, banking, शेती, शेती संबंधातली कामं, कायदा, शेअर मार्केट अशा विषयामध्ये नोकरी किंवा व्यवसायाच्या माध्यमातून कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा डिसेंबर महिना लाभ मिळवण्यासाठी, कार्यवृद्धी करण्यासाठी अधिक यशस्वी राहील. तर ज्यांना या क्षेत्रामध्ये नव्याने पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने सुरू करायला हरकत नाही. पंचम स्थानावर पडणारी गुरुग्रहाची शुभ दृष्टी विद्यार्थ्यांसाठी शुभ राहील. महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप, परदेशातील शिक्षण, कॅम्पस इंटरव्ह्यू, कॅम्पस प्लेसमेंट ह्या सगळ्या गोष्टींसाठी सरकारी क्षेत्रात नोकरीचे प्रयत्न करणाऱ्या मंडळींसाठी सुद्धा हा महिना बऱ्यापैकी साथ देईल. अवश्य अशी काही संधी जर मिळत असेल तर त्यावर लक्ष ठेवा आणि ती संधी घ्यायला विसरू नका. त्यासाठी जोरकस प्रयत्न मात्र ठेवा. शुक्र आणि गुरुग्रहाची साथ विवाह, संतती, प्रेमसंबंध याविषयी अनुकूल अशी साथ देईल. अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने वाढवू शकता. शेअर मार्केटमध्ये नव्याने पदार्पण करणार असल्यास योग्य शिक्षण, माहिती, मार्गदर्शन अवश्य घ्या. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी हा महिना लाभाचा राहील. योग्य जागेचा, घराचा शोध घ्यायला याच काळात हरकत नाही. आरोग्याचा विचार करता संधिवात, गुडघेदुखी असलेल्या मंडळींनी जरा जास्त काळजी घेऊन राहायचं आहे. योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी याला महत्त्व द्या. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन, आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे देशातल्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज अगदी आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीचा या महिन्यातला आपल्या राशीला विचार केला तर F M C G, electronic, pharma, finance, logistic, steel, power, engineering, oil, banking, infra असे बरेचसे सेक्टर फायद्याचे राहतील. अर्थात योग्य मार्गदर्शन, सल्ला घेऊन गुंतवणूक करा.
इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा आणि अतिशय सुंदर परिणाम देणारा राहील. त्यामुळे काही नवीन स्क्रिप्ट आणि नवीन सेक्टर शोधायला अवश्य हा महिना उत्तम आहे. मंडळी, हे होते या डिसेंबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमण स्थिती परिस्थिती. आता आपण जाणून घेऊया या डिसेंबर महिन्यातील थोडक्यात परंतु महत्त्वाचे ते म्हणजे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोयीचं आणि सोपं जाईल. या महिन्याची सुरुवातच फार सावध राहून करावी लागेल अशी सूचना मात्र हा महिना देतो आहे. तो म्हणजे एक डिसेंबर पहिलाच दिवस. विरोधकांच्या भूमिकेवर थोडंसं लक्ष द्यायचं आहे, जागरूक राहायचं आहे, आपल्या आरोग्यावरती सांभाळायचं आहे. ताणतणाव, दगदग, धावपळ ही टाळलेली या काळात बरी राहील. तर पुढचे दोन दिवस दोन तीन डिसेंबर दैनंदिन उत्पन्नात वाढ करण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांना फायद्याच्या नवीन योजनांवर काम करण्यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. लग्नकार्य, महत्त्वाच्या मीटिंग्स, कोर्ट कचेरीची कामं यासाठी हे दिवस शुभ राहतील. या पुढचे दोन दिवस चार आणि पाच डिसेंबर थोडंसं वादावादीच्या वातावरणापासून, लोकांपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे. काही निर्णय घ्यावे लागले तर शांततेने, काळजीपूर्वक आणि सांभाळून घ्यायचे आहे. आरोग्यावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. सहा ते अकरा डिसेंबर पुढचे सहा दिवस अत्यंत महत्त्वाची असलेली कामं अवश्य हातात घेऊ शकता. लाभाचे आणि भाग्याचे दिवस असतील. नोकरीमध्ये बदल करण्यासाठी, नवीन नोकरीचे प्रयत्न सुरू करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. आपले सहकारी, मित्रपरिवार, कामाच्या ठिकाणी असलेले आपले वरिष्ठ अधिकारी आणि कुटुंबातील असलेली वडीलधारी मंडळी यांची साथ सोबत मार्गदर्शन अतिशय उत्तम राहील. वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला याविषयी काही निर्णय घ्यायचे असले तर या दिवसात अवश्य घेऊ शकता. नवीन नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नांमध्ये असलेली जी काही मंडळी आहेत आपल्या राशीची, त्यांनी अवश्य आपल्या प्रयत्नात या काळात अवश्य वाढ करा, कारण चांगल्या नोकरीची संधी या दिवसामध्ये आहे. बारा, तेरा, चौदा डिसेंबर हे तीन दिवस स्वतःच्या व कुटुंबाच्या आरोग्यावर लक्ष द्यावं लागेल. खर्चाचं नियोजन करूनच चालायचं आहे आणि व्यवहारात थोडा सावध पवित्रा जरा जास्तच घ्यायचा आहे. त्यामुळे नुकसान टाळायला मदत होईल. परदेश गमनाची संधी आली तर अवश्य त्यावर विचार करू शकता. पंधरा ते एकवीस डिसेंबर हे सात दिवस मात्र अत्यंत शुभ आणि अनुकूल वातावरणाची साथ मिळवून देणारे राहतील. त्यामुळे कोणतेही महत्त्वाचे निर्णय आणि कृती स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी आपण करू शकता. मानसन्मान, पदप्रतिष्ठा प्राप्तीचे शुभयोग या काळात संभवतात. नवीन माहिती आणि शिक्षण अवश्य घेण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. बावीस, तेवीस आणि चोवीस डिसेंबर थोडीशी घरगुती व्यवहारातील चिंता काही प्रमाणात वाढवणारे दिवस. मात्र भूमी, भवन, वाहन, घरासंबंधात महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. पंचवीस, सव्वीस डिसेंबर नोकरदार, विद्यार्थी, गुंतवणूकदार, भांडवलदार यांच्यासाठी हे दिवस शुभ राहतील. महत्त्वाच्या परीक्षा, इंटरव्ह्यूज, गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग यासाठी हे दिवस लाभाचे असणार आहेत. सत्तावीस, अठ्ठावीस डिसेंबर इथे मात्र आपल्याला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. उगाच धावपळ आणि दगदग टाळलेली उत्तम राहील. तर शेवटचे तीन दिवस एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबर आपली महत्त्वाची कामं, महत्त्वाच्या मीटिंग्स, कोर्ट कचेरी, व्यवसाय, विवाह संदर्भातले निर्णय घेण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. मंडळी, ही होती या डिसेंबर महिन्यातील एक ते एकतीस दिवसाच्या दैनंदिन राशी भविष्याची राशीफळाची माहिती. आता जाणून घेऊया ते म्हणजे या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा साधा सोपा तितकाच प्रभावी असा आध्यात्मिक उपाय. तर या महिन्यामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना महाविष्णूंची उपासना मंत्र आणि स्तोत्र पाठाने वाढवायची आहे. यासाठी रोज विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी फार महत्त्वाची असते. अशीच आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी तर काही मंत्रांची आपल्या जीवनातील महत्त्व जाणून घेण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी दोन हजार सव्वीस नऊ दहा अकरा शुक्रवार, शनिवार, रविवार जानेवारी दोन हजार सव्वीस या तीन दिवसाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य कार्यालयाचा जो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे त्यावर मेसेज करून आपण ही संपूर्ण माहिती, परिपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. या संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओसुद्धा प्रकाशित केलेला आहे. <clears throat> तर नरसोबावाडीचं महात्म्य सांगणारा व्हिडिओसुद्धा आपल्या या चॅनलमध्ये प्रकाशित झाले. दोन्ही व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पहा. तर मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची डिसेंबर महिन्यातली मासिक व दैनंदिन राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आवडला असेलच लाईकसुद्धा करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी तीन पुस्तकं प्रकाशित केलीत त्यापैकी पहिलं पुस्तक म्हणजे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी. भारताच्या कान्याकोपऱ्यात आपण आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून हे मागवू शकता. पण त्याआधी आमचा जो संपर्क नंबर आहे त्यावर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ आबालवृद्ध स्त्री पुरुष वाचनही करू शकतात, पारायण सुद्धा करू शकतात. तर विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रह असे चोवीस एकशे आठ नामांचं संकलित केलेलं अष्टोत्तर शतनामावली पुस्तक सुद्धा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता.
तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, नवग्रह यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या, नंतर ऑर्डर करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र जे दो पितळेचं असून यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, याची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा डिसेंबर महिना, वर्षाचा शेवटचा महिना आपल्या आयुष्याला आनंद आणि भरभराट देवो ही भगवंताचरणी प्रार्थना करून विश्रांती घेऊया. पुढच्या भागात वृश्चिक राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद.